S N news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. लॉकडाऊनचे नियम शिथिल झाल्यानंतर सिन्नर शहरात गर्दी वाढली आहे. आता तर रोजच वाहतूक देखील वाढली आहे. त्यात गेल्या आठवड्यात दररोज रिमझिम पावसामुळे शहरातील असंख्य रस्त्यांवर डबके साचले आहे. त्यामुळे वाहनधारक व पदचारी नागरिकांना या साचलेल्या पाण्यातून मार्ग काढणे अडचणीचे ठरत आहे. सिन्नर बस स्थानकापासून शिवाजीनगरकडे जाणाऱ्या मार्गाकडे पाहून खड्डेच खड्डे चोहीकडे असेच म्हणावे वाटते. सिन्नर बसस्थानक ते शिवाजीनगरकडे जाणाऱ्या मार्गावर पडलेले हे खड्डे नगर परिषद प्रशासनास दिसत नसावे. येथील खड्ड्यांमुळे व त्यात साचलेल्या पाण्याचा त्रास हा दुचाकी व चारचाकी वाहनांप्रमाणे येथून मार्गक्रमण करणाऱ्या नागरिकांना जास्त होतो. नगर परिषदेच्या वतीने गेल्या तीन चार महिन्यापूर्वी येथील रस्ता दुरुस्तीचे काम करण्यात आले होते. मात्र त्याचा दर्जा हा किरकोळ झालेल्या पावसानेच सिद्ध केला असून त्याच रस्त्याचे पुन्हा एकदा निविदा निघाली तर नागरिकांना आश्चर्य नको वाटायला, कारण त्यातून काय काय घडते, कुणा कुणाला त्याचा फायदा होतो हे काही वेगळे सांगायला नको. रस्त्याच्या झालेल्या निकृष्ट दर्जाच्या कामाचा त्रास हा नाहक करदात्यांना होत असून किमान पावसाळा सुरू असताना या रस्त्याने तग धरावा इतकी माफक अपेक्षा करदात्यांची असूनही ती पूर्ण होऊ नये यासारखे दुसरे दुर्दैव सिन्नरकरांचे दुसरे असूच शकत नाही. त्यामुळे लवकरात लवकर येथील खड्ड्यांचा बंदोबस्त व्हावा इतकी माफक अपेक्षा सिन्नरकरांकडून व्यक्त होत आहे. एस एन न्यूजसाठी तुषार काळे.